छत्रपती संभाजी महाराजांच्या सार्वजनिक जन्मोत्सवाच्या निमित्ताने मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची जाहीर सभा संपन्न. सभास्थळी जाण्याअगोदर मराठा आरक्षणासाठी गोदावरी तीरात जीवाचे बलिदान देणारा स्वर्गीय ओम मोहन मोरे यांच्या छत्रपती नगर येथील घरी जाऊन कुटुंबियाची विचारपूस करत सांत्वना भेट दिली. सरकारने आंदोलन मोडीत काढण्यासाठी अनेक डाव रचले. माझ्या परिवारावर हल्ला करून मला घेरण्याचा डाव टाकला होता, परंतु मी कोणत्याही परिस्थितीत मागे हटणार नाही. मी समाजासाठी माझ्या घरदारावर तुळशी पत्र ठेवले. मला समाजातील लेकरांना आरक्षण त्यांच्या पदरात टाकून मोठा होताना पाहायचे आहे. मराठा समाजाच्या युवकांनी नेते लोकांच्या सतरंजा उचलणे बंद करायचे आणि समाजासाठी असाच एकजुटीने काम करत राहायचे आहे. मराठा जातीच्या प्रत्येक व्यक्तीने व्यसनांपासून लांब राहण्याचा सल्ला देखील यावेळी मनोज जरांगे यांनी दिला. आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना देखील मनोज जरांगे यांनी धारेवर धरत चांगलाच समाचार घेतला. मराठा समाज कधी जातीवाद करणार नाही आणि करतही नाही. जातीचे राजकारण ओबीसी मराठा हे तुम्ही करीत आहात. कुणबी नोंदी आमच्या मिळाल्या, तुमच्या नोंदी देखील नाहीत, अशा शब्दात जरांगे यांनी सभा गाजवली. 4 जूनपासून पुन्हा अमर उपोषणाला अंतरवाली सराटीतून बसणार आहे. समाजाने मोठ्या संख्येने मोठ्या ताकदीने मला पाठबळ देऊन तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी ठेवा, बाकी मला तुमच्याकडून कुठलीच अपेक्षा नाही, असं देखील मनोज जरांगे यांनी सांगितले. महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी संदीप साळे, छत्रपती संभाजीनगर.
तुम्ही आमच्या विरोधात मोर्चे काढला, क्रांती मोर्चे निघाले, मूक मोर्चे शांततेत होते, आम्हाला जातीवादी म्हणताय. प्रतिमोर्चे काढले कोणी? कोण जातीवादी? माझा मराठ्यांचा हक्काचा असणारा आरक्षण मी मागतोय, त्याला विरोध केला कोणी? तुम्ही आम्हाला जातीवादी म्हणता कसे? त्याचं सोडून द्या. तो कुणालाच न राहिला दिसला नाही तुम्हाला? आपल्या नादी लागल्यावर तसंच होत असतं. कारण मी एकदा मागा लागलो ना, दुमता तिमता करूस तर खाली टेकूस तर माग हटत नाही. म्हणूनच बाकीच्याला सांगतो, जातीच्या जीवावरती माझ्या मराठ्यावर अन्याय करू नका. तुम्हाला राजकारणातून कायम संपवेल मी आणि माझा मराठा समाज सुद्धा. तुम्ही आज निवडून येताल, पडताल, तुम्हाला वाटत असेल होऊन गेलं, पुढे लगेच विधानसभा आहे. ज्या जातीच्या लोकांनी मराठ्यांना त्रास दिला तिथं वेळेप्रसंगी उमेदवार देणार नाहीत, पण तुला पाडल्याशिवाय मराठी माग हटणार नाही. त्यामुळे आतापासूनच सावध राहा आणि होणारा जातीवाद बंद करायच्या कामाला लागा, नसता तुमची दशा त्याच्यासारखीच होईल. तो विकतोय कांदे सध्या.
हे आपलं फायनल ठरलंय. आपण सगळ्यांनी शांत राहायचंय, कोणी कोणावर टीका करायची नाही. आपल्यावर कोण पोस्ट करतोय, कोण वाद घडवून आणतो याच्यावर बारकाईने लक्ष ठेवायचं. आणि आता निकाल लागल्याच्या नंतर कोणाचा जय जयकार करायचा नाही, पडणाराचा नाही आणि निवडून आलेलाचा नाही. माय बापा हो, त्या गुलालात माझ्या मराठ्यांना आनंद नाहीये. माझ्या करोडो मराठ्यांच्या लेकरांच्या डोक्यावरती आरक्षण देऊन गुलाल टाकायचा आहे, त्याच्यात आपल्याला आनंद आहे. आणि हे किती आडवे येऊ द्या, ते आपण घेणार आहे. एकजूट अशीच राहू द्या, एकजूट फुटू देऊ नका. जात मोठी करायचे आणि जातीचे लेकरं मोठे करायचे, यासाठी लढायचं. सगळे म्हणत होते मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळू देणार नाही, मिळाला. बघता तुम्ही एकजूट फुटू देऊ नका. मला तर लय घाबरीत होते, तुम्हाला माहित आहे की नाही का? आम्ही मला म्हणायचे ओबीसीतून जर.